तर एक धक्कादायक बातमी समोर येते. आईकडून पोटच्या तीन अल्पवयीन मुलींची हत्या करण्यात आलेली आहे. मुलींच्या पालनपोषणाचा खर्च न परवडल्यानं आईनं हे टोकाचं पाऊल उचललंय. जेवणातून कीटकनाशक देत तीन मुलींना संपवलेलं आहे. आरोपी आईला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. शहापूरमधील किन्हवलीच्या अस्नोली या गावातील ही धक्कादायक घटना आहे. आईकडूनच पोटच्या तीन अल्पवयीन मुलींची हत्या करण्यात आलेली आहे. कीटकनाशक जेवणात देऊन ही हत्या केली आहे. शहापूरमधील अस्नोली या गावातील ही धक्कादायक घटना आहे. दरम्यान या निर्दयी आईला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, अटक केली आहे.
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये 3 लहान मुलींच्या अकस्मात मृत्यू दाखल असून त्याच्यातले पोलीस तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की त्यांची आईनी त्यांना जेवण बनवताना त्या जेवणमध्येच कीटनाशक टाकून तो जेवण त्यांना दिलेला होता. ती आईला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे, कायदेशीर कारवाई होईल.
तर आईकडूनच पोटच्या तीन अल्पवयीन मुलींची हत्या करण्यात आलेली आहे. जेवणामध्ये कीटकनाशक देऊन त्या तीन मुलींना संपवलंय. खर्च न परवडल्यानं आईनंच हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. निर्दयी आईनं पोटच्या तीन मुलींची हत्या केलेली आहे. मुलींना ठार मारले. धक्कादायक घटना ही घडलेली आहे. आईकडून पोटच्या तीन मुलींना जेवणातून कीटकनाशकाचं औषध देऊन या तीनही मुलींना संपवलंय. शहापूरमधील अस्नोली या गावातील ही धक्कादायक घटना आहे. दरम्यान यानंतर या निर्दयी आईला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पोलीस पुढील तपास करतायत. मुलींच्या पालनपोषणाचा खर्च न परवडल्यानं या निर्दयी आईनं हे टोकाचं पाऊल उचललंय. तीनही मुलींना जेवणातून कीटकनाशक देत तीन मुलींना संपवलंय. मात्र या घटनेनंतर पोलिसांनी या निर्दयी आईला ताब्यात घेतलेलं आहे. अस्नोली गावातील ही धक्कादायक घटना आहे. शहापूर तालुक्यातील अस्नोली या गावातील ही धक्कादायक घटना आहे. कीटकनाशक जेवणात टाकून तीन मुलींना संपवलं. त्यानंतर पोलिसांनी या निर्दयी आईला ताब्यात घेतलंय. शहापूरमधील धक्कादायक घटना आहे. शहापूरमध्ये एका निर्दयी आईनं तीन अल्पवयीन मुलींची हत्या केलेली आहे. जेवणातून कीटकनाशक देऊन ही हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर पोलिसांनी या निर्दयी आईला ताब्यात घेतलंय.